व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
खासदार संजय मंडलिक यांनी जे परवा स्टेटमेंट केलं ते परिपक्व असं वाटत नाही आहे, कारण का षडयंत्राचा अर्थच त्यांना समजलेला नाही आहे. त्यामुळे त्यांनी पुन्हा विचार करावा की शाहू महाराजांच्या उमेदवारासाठी शरद पवारांनी षडयंत्र करणं असं म्हणणं म्हणजे अ अपपरिपक्वताचा अपक्वताचा हे आहे. साहेब, हे संजय मंडलिक यांना पण माहीत आहे की दोन हजार नऊची इलेक्शन एका वेगळ्या विचारानं मंडलिक साहेब आणखी पवार साहेबांच्या मधला वेगळ्या विचारानं ही प-, इलेक्शन गेली गेली होती. त्यामुळे त्यावेळी जे प-, परि झालेलं आहे त्याचा प्रचंड मोठं सदाशिव मंडलिक यांनी विरोध केला होता पवार साहेबांना, परंतु अशा लेवलचं कधीही स्टेटमेंट त्यांनी केलेलं नव्हतं आणि त्यामध्ये जनतेने त्यामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांनी मंडलिक साहेबांना निवडून दिलं. हे प्राध्यापक मंडलिक यांनी लक्षात ठेवावं. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं तुम्ही आता जे स्टेटमेंट केलं हे म्हणजे ते अपरिपक्वपणाचं एक माप आहे. तुम्ही स्वतःच जातीवादी पक्षाच्या वरचढीला गेलात की तुमची चूक आहे ती जनता त्याचं उत्तर आता या इलेक्शनमध्ये देईलच. त्यासाठी दुसऱ्याला कडे आरोप करणे, दुसऱ्यावरती आरोप करणे म्हणजे चोराच्या उलट्या असा क्लास प्रकार आहे. त्यामुळे हे जे षडयंत्र केले म्हणणं म्हणणं हे चुकीचं आहे. शरद पवार त्या पद्धतीने असते तर पहिल्या मंडलिक साहेबांच्या नावानं जो पुरस्कार देत होता त्यासाठी प्रायव्हेट हायस्कूलवरती भव्य अशा प्रायव्हेट हायस्कूलवरती प्रमुख पाहुणे म्हणून आले होते आणि त्यांच्या हस्ते प्र पुरस्कार दिला होता. ते मी साक्षीला आहे. हे प्राध्यापक मंडलिक साहेबांनी विसरायला नको. म्हणजे त्यावेळीच हा विषय पवार साहेबांनी पूर्णपणे संपला होता. महाराज आणखी मंडलिक साहेब, सदाशिव मंडलिक साहेब यांचे ऋणानुबंध जे होते ते कोल्हापूरच्या जनतेला माहीत आहे. नुसते ऋणानुबंध नव्हते, घरोबाचे संबंध होते. कोणत्याही प्रकारे मंडलिक साहेब हे कधीही महाराजच्या घराण्यावरती कधीही त्यावेळी इलेक्शनवेळी बोलले नव्हते. असं असताना आजपर्यंत सुद्धा महाराजांनी आपल्या फॅमिलीशी रिलेशन ठेवलेले आहे. परवापर्यंत तुमच्या मुलाच्या लग्नापर्यंत त्यांनी मान सांभाळलेले आहेत. हे प्राध्यापक मंडलिक साहेब हे विसरलेत, हे मला खरं आश्चर्य वाटतंय.
महाराज उभारण्याचा एकच कारण देश आणि शाहू आंबेडकरचे विचार, पुरोगामी विचार हे मोदींच्या माध्यमातून अडचणीत आलेले आहेत, भाजपच्या माध्यमातून अडचणीत आलेले आहेत. आपल्या संविधाना अडचण आणण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून होत आहेत. ह्याचा विचार करून हे पॅलेसमध्ये बसण्यापेक्षा मी स्वतः लढणार हे त्यांचा निर्णय आहे, त्याला साक्षी मी आहे. मी स्वतः ही चर्चा केली आणि त्यानंतर मी पवार साहेबांना हा महाराजांचा निरोप मी सांगितला आणि मग महा पवार साहेबांनी त्याच्या आघाडीमध्ये मी ठरवून हे फायनल करतो असं सांगितलं गेलं. असं असताना मंडलिक साहेबांनी महाराज आणखी पवार साहेबांच्या वरती असं बोलणं हे योग्य नाही आहे. याची जनता तुम्हाला लगेच उत्तर देणारच आहे. कोल्हापुरी पुरोगामी विचाराची जनता असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत भाजपच्या या षडयंत्र चाललेलं आहे त्याला कधीही हे करणार नाही, त्यामुळे कुठलाही प्रकार. त्याचप्रमाणे शाहू महाराजांनी जे गेले पंचवीस तीस वर्षे इथं कोल्हापूरच्या राजकारणामध्ये पुरोगामी विचारासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जे जे जिथं जिथं कधी कोल्हापूर शहराचा पुरोगामी विचाराचा अडचण येईल तिथं तिथं स्वतःहून रस्त्यावरती आलेले आहेत. हे कोल्हापूरची जनता विसरणार नाही. त्यामुळे आप ही पूर्णपणे इलेक्शन ही महाराजांच्या बाजूने असणार आहे. कोणी उमेदवार पलीकडे दिला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. ही कोल्हापूरची जनता ही भाजपला विरोध करणार. कोल्हापुरात दहा टक्के सुद्धा भाजपचं अस्तित्व नाही आहे हे की नाही बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. आत्तापर्यंत कधी खासदार किंवा आमदार निवडून कोल्हापुरातनं गेलेला नाही आहे.